देवळाली प्रवरा येथे प्रसिद्ध प्रबोधनकार सोपानदादा कनेरकर यांचे व्याख्यान संपन्न. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा शहरातील छत्रपती शिवाजी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात महाराष्ट्रातील प्रसिद्ध प्रबोधनकार आणि कीर्तनकार सोपानदादा कनेरकर यांचे व्याख्यान संपन्न झाले. सत्यजित कदम फाउंडेशनच्या वतीने आयोजित कार्यक्रमात हजारो शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी आणि पालकांसाठी आजच्या काळात भेडसावणाऱ्या ज्वलंत विषयावर सोपानदादा कनेरकर यांनी प्रबोधन केले. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार चंद्रशेखर कदम, प्रियतमा कदम, सत्यजित कदम, प्रीती कदम, प्राचार्य श्री कडूस, फादर सॅनटो, उपप्राचार्य श्री तेलोरे, श्रीमती साळी मॅडम आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन माजी उपनगराध्यक्ष आणि उद्योजक प्रकाश संसारे यांनी केले, तर आभार प्रीती कदम यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सत्यजित कदम फाउंडेशनच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. या व्याख्यानाच्या शेवटी सोपानदादा कनेरकर यांनी स्टेजच्या खाली उतरून जीवनात आई वडिलांचे महत्त्व विशद करून आई वडील हे आपलं सर्वस्व आहे, त्यांचा आदर करा, आई वडिलांना कधीही वृद्धाश्रमात पाठवू नका, तेच आपले दैवत असल्याचे सांगून अत्यंत हृदयस्पर्शी व्याख्यानात शाळकरी मुलींचे डोळे पाणावल्याचे दिसून आले. loknayak न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
आपल्या मुलीकडे मुलाकडे मोबाईल नाही असं म्हटल्यावर जेवताना तो बाप घास सुद्धा आत गिळत नाही हो. पण सोपान कनेरकर सारख्या माणसाकडे जाऊन वीस हजार रुपयाची भीक मागणार दादा तुमचा बाप असतो रे, तो बाप जाणायचा आहे, पण आम्ही नाही जाणार. आज त्या मोबाईल मधले सिम बाहेर काढा, आज त्या मोबाईल मधले सिम बाहेर काढा, ते सिमचे सॉकेट चेक करा. त्या सिमच्या सॉकेटच्या माग दादा तुम्हाला सॉकेट दिसणार नाही हो. तुमच्या माय बापाचं रक्त दादा त्या सिमच्या सॉकेटला लागला एवढं मात्र विसरू नका. आज तुमच्या अंगावर भरजरीत कपडे जरूर आहे रे. या वर्षी बाबा तुम्ही कपडे घ्यावो, पण नाही, आम्ही स्वतःच्या बापासोबत अबोला ठेवतो, स्वतःच्या माय सोबत अबोला ठेवतो. कारण काय असते की आमची माय म्हणते, दादा हे बाई सहा वाजताच्या आत घरात आलं पाहिजे. बाप म्हणते, हे बेटा सहा वाजताच्या आत घरात आलं पाहिजे. बाप पण माय का म्हणते सहा वाजताच्या आत घरात आलं पाहिजे? कारण की त्या बापाने दादा दुनिया पाहिजे दाखवू शकत नाही हो. चिंता चिता समाख्याता बिंदू मात्र विशेषता, सजीवम दहते चिंता निर्जीवम दहते चिता. जिवंत माणसाला चिंता जाळते, मेलेला माणसाला चिता जाळते. त्या माय बापाचं नाक कटून जिवंतपणे माय बापाचं सरण रचतो रे आम्ही, आणि त्या माय बापाला मृत्यूच्या दादा खाईत लोटणारे आम्ही जर असेल. सून काय होतो, कोणाच्या तरी घरची सासू काय होतो, आणि त्या घरात गेल्यावर त्या घरचे आई वडील सासू सासरे अडगडीच्या रूम मध्ये टाकतो, वृद्धाश्रमात टाकतो.
सत्तर वर्षाचा बाप आहे, तोंडात थुंकी आला, झटका आलाय. इथं जर थुंकतो तो सून बोलल्याशिवाय राहत नाही, मुलगा बोलल्याशिवाय राहत नाही. अशा वेळी थडकत थडकत घराच्या बाहेर जातो आणि स्वतःची थुंकी फेकतो. अशा वेळी सोन्या नाण्यानं भरलेला हात करतो, तो प्रियकर असतो रे. पण आयुष्यात दादा स्वतःच काबाड कष्ट करतो आणि तुला लहानाचं मोठं करतो, पण तुझ्यावर दादा प्रेमाचा दादा हात फिरवत नाही. पण दुरून ज्याचं तुमच्यावर खूप प्रेम असतं तो तुमचा बाप असतो दादा, तुमची माय असते हो. माय बापही केवळ काशी, त्यांना जावे कोण्या तीर्थाशी. आपल्या आयुष्यातलं अंतिम सत्य तुमचे मायबाप आहे हो. अरे तेच मायबाप असतात, तेच मायबाप दादा अशा एखाद्या कार्यक्रमात येतात ना.
लागत नाही दादा. हे देव कार्य, देश कार्य, धर्म कार्य आपल्या सर्वांच्या हातून ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सत्यजित दादा, मी यावर्षी आलो, मी पुढच्याही वर्षी येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, आल्याशिवाय राहणार नाही. या ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार होण्याचं महत्त्व आपल्या सर्वांच्या साक्षी मला लाभलं. तर नमस्कार होतो. जय श्रीराम, जगदंबा, जय हिंद. जाताना शेवटचं सांगतो आणि तुमच्यातून निघतो. आज माय माऊली संस्थेचा प्रतीक तुम्ही याच्यामुळे पदर घे, पदरात घे. माय माऊलीचं विशाल तुमचं हृदय त्याच्यामुळे पदरात घे, पदर खोच. प्रियंका आणि अंकिता सारखे हत्याकांड आपल्यामध्ये होत आहे, त्याच्यामुळे पदर खोचला पाहिजे आपल्या सर्वांना जाताना.
पण मायबाप आजन्म आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार दादा. ते मायबाप जाणायच्या बेटा, आम्ही तुम्हाला इथं रडवायला नव्हतो आलो, पण जिवंत मायबापाची संतान दादा इथं रडल्याशिवाय राहत नाही. त्या मायबापाचं नाक कटलं नाही पाहिजे. याच्यासाठी सर्वांना संकल्प घ्यायचा आहे. दोन्ही वज्रमुठीने हात बांधून वर हात बांधून संकल्प घ्यायचा आहे. दोन्ही हात, दोन्ही हात वरत वरत, दोन्ही वरत वरत, दोन्ही वरत. त्या वज्रमुठीने संकल्प घ्यायचा आहे, माय बापाचं नाक कटवणार नाही, माय बापाचं नाक कटवणार नाही. घरावरचा झेंडा माय बापाच्या नाकाचा शेंडा, माय बापाच्या टोपीचा शेंडा कधी गंडलू देणार नाही आणि व्यसन कधी करणार नाही. चलो बोलो जगदंबा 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 जगदंबा.
आपल्या आयुष्यात एवढा यशस्वी व्हा, एवढा यशस्वी व्हा, एवढा यशस्वी व्हा, एवढा पैसा कमवा की ते परी काय परीचा बाप सुद्धा दादा तुमच्या प्रेमात पडला पाहिजे हो. दिन बदलेंगे, वक्त बदलेगा, तख्त बदलेगा, ताज बदलेगा. दादा प्रेम व्यक्त करण्यासाठी करतात प्रपोज, प्रेम व्यक्त करण्यासाठी करतात प्रपोज. कधी असते टेडी तर कधी असते रोज, कधी असते टेडी तर कधी असते रोज. ज्या मायबापाच्या माथा मारला ना पाहिजे एवढे दिवस मोज, आज त्या मायबापाला घरी जाऊन करा प्रपोज, तेच तुमच्या आयुष्यातलं रोज. आयुष्य गेलं रे, आयुष्य गेलं त्या पोरीच्या मागे लागण्यात, आयुष्य गेलं त्या इंस्टाग्रामच्या रील पलटवण्यात. ऐ, आयुष्य गेलं ना. इंस्टाग्रामवर कोणाकोणाचे अकाउंट आहे? वा, यायचं सांगतो मी, यायचं यायचं यायच्या इंस्टाग्राम आयडीवर यायचं नाव असते. काय नाव असते माहित आहे? याच्या तोंडाकडे पाहिलं का तीन वेळेस आंघोळ करावं वाटते. याच्या इंस्टाग्राम आयडीचं नाव असते हा चॉकलेट बॉय, वाबे चॉकलेट बॉय. आणि हिच्या इंस्टाग्राम आयडीचं नाव असते, हिच्या तोंडावर जर पाणी मारलं तर दीड किलो फेरान लावली निघते, आणि हिचं नाव असते ड्रीम गर्ल. हा गेला आयुष्य. यायच्या घरात कधी जा तुम्ही, रात्री एक वाजता दोन वाजता या पोट्टेचे आणि पोट्टेचे मोबाईल रात्री गादीत पुटपुट करत राहते. हा, हाय पिल्लू जेवलीस का, हाय पिल्लू जेवलीस का. अबे पिल्लू जेवली, पिल्लूची माई जेवली, पिल्लूचा बापही जेवला. काही काही नगिने तर अशा आहे, त्या सोपान कनेरकरच्या इंस्टाग्राम अकाउंटवर जाते, त्यात पोरीची कमेंट असते, तिले खाली रिप्लाय देते, हाय रितिका जेवलीस का. आ? गेलं रे आयुष्य. अरे जे आयुष्य तुमचं हे रील पलटवण्यात जाते, जे तुमचं आयुष्य हे रील पलटवण्यात जाते, हे रीलवरचं आयुष्य महत्वाचं नसतं रे, हे रिअलचं आयुष्य फार महत्वाचं असते. रिअलचं आयुष्य जगलं पाहिजे. स्वतःची.
Loknayak news.